तुम्ही पावसाळी पर्यटनासाठी लोणावळा किंवा मावळ तालुक्यात जाण्याचा प्लॅन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. लोणावळ्यातील सर्व पर्यटन स्थळांवर बंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. गेल्या वर्षी पावसाळ्यात धबधबा पाहण्यासाठी गेलेलं एक अख्खं कुटुंब पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली होती. अशा दुर्घटना यंदा टाळण्यासाठी प्रशासनाने खबरदारी म्हणून लोणावळा आणि मावळमधील बहुतांश पर्यटन स्थळांवर प्रशासनाने बंदी घालण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये एकविरा देवी, कार्ला लेणी, भाजे लेणी, भाजे धबधबा, लोहगड किल्ला, विसापूर किल्ला, तिकोना किल्ला, tiger point, lions point, Shivling point आणि पवना डॅम या परिसरात पर्यटकांमुळे गर्दी होत असून त्यावर पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने निर्बंध घालण्यात आले. पावसाळ्यात पर्यटन स्थळांवर पाण्याचा प्रवाह आणि गोंधळामुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं हे पाऊल उचललंय. पर्यटकांना या बंदीचं पालन करून सुरक्षित ठिकाणीच पर्यटनाचा आनंद घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. लोणावळा आणि मावळ तालुक्यातील या प्रसिद्ध पर्यटन स्थळांवर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत बंदी घालण्यात आली आहे. विशेष बाब म्हणजे भुशी डॅमला या यादीतून वगळण्यात आलंय. मात्र तिथेही पर्यटकांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने सर्व नियमांचं पालन करणं तितकंच आवश्यक आहे. तर पर्यटकांनी अशा ठिकाणी जाताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात तेही पाहूयात. प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच बंदी असलेल्या ठिकाणी जाणं टाळलं पाहिजे. तसंच परवानगी असलेल्या ठिकाणी देखील पर्यटकांनी खबरदारी बाळगावी. हवामानाच्या परिस्थितीनुसारच पर्यटन नियोजनाचं आयोजन करावं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.